नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. चैत्र महिन्याची अमावस्या तिथी आठ मे रोजी आहे आणि ही अमावस्या सात मे रोजी सकाळी अकरा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि आठ मे रोजी सकाळी आठ वाजून एक्कावन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. अशा स्थितीमध्ये ही अमावस्या आठ मे रोजी साजरी केली जाईल, कारण आपल्या हिंदू धर्मात उदय तिथीनुसार जी तिथी असते त्या तिथीला आपण अमावस्या तिथी ही साजरी करत असतो. अमावस्येला आपल्याला काही कामे करायची असतात. अमावस्या तिथी ही एक चांगली तिथी आहे. या दिवशी आपण आवर्जून माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी वेगवेगळे उपाय करत असतो, स्तोत्राचे मंत्राचे पठण करत असतो. त्याचप्रमाणे अमावस्येला आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह ऊर्जा काढून टाकण्यासाठी देखील आपण काही उपाय करत असतो. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला घरात चुकूनही ही एक भाजी खायची नाहीये. बघा, तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी चुकूनही ही एक भाजी खायची नाहीये, ज्यामुळे तुमच्या घरातील लक्ष्मी निघून जाईल, तुमचं घर बर्बाद होईल, तुम्हाला पश्चाताप होऊ शकतो. तर अशी कोणती भाजी आहे त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तो व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. अमावस्या तिथीच्या दिवशी नकारात्मक ऊर्जा ही जास्त पसरलेली असते आणि यामुळेच आपल्याला ही नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी किंवा ही नकारात्मक ऊर्जा आपल्याबरोबर घरात येऊ नये यासाठी आपल्याला भरपूर उपाय करायचे असतात. अमावस्येच्या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी माता लक्ष्मीची जास्तीत जास्त सेवा उपासना करू शकतात. या दिवशी तुम्हाला तुमच्या घरातील स्वच्छता, साफसफाई करायची आहे, जाळे जळमट काढून टाकायची आहे. तुमच्या घरातील फरशी थोडंसं मीठ, हळद, गोमतीर, जाड मीठ या सर्व वस्तू टाकून तुम्हाला सर्व फरशी पुसून घ्यायची आहे. यामुळे तुमच्या घरात निगेटिव्ह ऊर्जा ही टिकणार नाही किंवा असलेली निगेटिव्ह ऊर्जा ही निघून जाईल. बघा, त्याचप्रमाणे आपल्याला काही गोष्टींचे नियम देखील या दिवशी पाळायचे असतात. काही गोष्टी आपल्याला चुकूनही खायच्या देखील नसतात. अमावस्येच्या दिवशी तुम्ही जास्तीत जास्त माता लक्ष्मीची सेवा करू शकतात, तुमच्या गुरुचं नामस्मरण करू शकतात, स्वामी समर्थांचं नामस्मरण तुम्ही करू शकतात. उंबरठ्यावर तुम्ही हळदीचं लेपन देखील करू शकतात. हळदीचं लेपन केल्यामुळे कुठलीही वाईट शक्ती, निगेटिव्ह ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. यासाठी आपल्याला अमावस्येच्या दिवशी आवर्जून हळदीचं लेपन आपल्या मुख्य दरवाजावर करायचं आहे. यामुळे कुठल्याही तांत्रिक क्रिया किंवा कुठल्याही तांत्रिक बाधा आपल्या घरापर्यंत येत नाही आणि जरी आल्या तरी त्या उंबरठ्यामधूनच बाहेर निघून जातात. यामुळे आपल्या घराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे तुम्ही आवर्जून करायचं आहे.
त्याचप्रमाणे आंब्याच्या पानामध्ये नकारात्मक ऊर्जा खेचून घेण्याची ताकद असते, त्यामुळे अमावस्येच्या दिवशी तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला अमावस्येच्या दिवशी कोणता पदार्थ चुकूनही खायचा नाही. तर बघा, ही अमावस्या सोमवारी आली आहे, सोमवती अमावस्या आहे आणि या अमावस्येला ब महादेव आणि माता पार्वती यांची पूजा केली जाते. त्यामुळे आपल्याला या दिवशी चुकूनही दह्याचं सेवन करायचं नाहीये. बघा, चुकूनही तुम्हाला या दिवशी दह्याचं सेवन करायचं नाहीये. मांसाहार आपल्याला करायचा नाही, कोणत्याही प्रकारचा मांसाहार या दिवशी तुम्हाला घरात करायचा नाहीये. त्याचप्रमाणे कोबीची भाजी, वांग्याची भाजी देखील आपल्याला या दिवशी चुकूनही करायची नाहीये. आपल्या घरात भाजी आपल्याला वांग्याची अमावस्येच्या दिवशी चुकूनही करायची नाही. बीट बीटाचा वापर तुम्हाला करायचा नाही. मुळा तुम्हाला या दिवशी मुळा तुम्हाला या दिवशी घरात अजिबात करायचा नाहीये. त्याचप्रमाणे डांगर, आपण ज्याला लाल भोपळा म्हणतो, याचं देखील आपल्याला या दिवशी सेवन करायचं नाहीये. बघा, या ज्या भाज्या आहेत या भाज्या आपल्याला या दिवशी घरात बनवायच्या पण नाही आणि याचं सेवन देखील आपल्याला हे करायचं नाहीये. त्याचप्रमाणे उडदाची डाळ, चणे, काळे चणे जे असतात ते काळे चणे, उडदाची डाळ या डाळी देखील आपल्याला घरामध्ये करायच्या नाही. याचबरोबर बघा, या दिवशी जर का आपल्याला कोणी पांढरी मिठाई दिली, पांढऱ्या वस्तू खायला दिल्या तर त्या देखील आपल्याला चुकूनही खायच्या नाही. आता बघा, काही मित्रमंडळी असते किंवा त्यांना नाही म्हणता येत नाही आपल्याला, मग अशा वेळेला त्यांच्याकडनं ह्या वस्तू घ्यायच्या आपल्याला आणि बाजूला गेल्यानंतर ह्या वस्तू एखाद्या झाडाखाली आपल्याला टाकून द्यायच्या आहे. बघा, अशा पद्धतीने या वस्तू जर का कोणी आपल्याला खायला दिल्या, मग दूध असू द्या किंवा मिठाई पेढे असू द्या, आपल्याला त्या वस्तू घ्यायच्या आहे आणि त्या आपल्याला खायच्या नाही. कारण अमावस्येच्या दिवशी जर का आपलं कोणाला चांगलं झालेलं बघवत नसेल किंवा कोणाला आप कोणी आपल्या वाईटावर असेल तर बघा, त्यांना जर का काही बाधा किंवा काही तांत्रिक क्रिया करायच्या असतील तर, तर ते अमावस्येच्या दिवशीच आपल्यावर ह्या गोष्टी करू शकतात आणि त्या अशा गोष्टी ह्या पांढऱ्या वस्तूमार्फतच करू शकतात. त्यामुळे या दिवशी आपल्याला अशा लोकांपासून सावध राहायचं आहे. आपल्याला कोणाचीही पांढऱ्या कलरची मिठाई, पांढऱ्या कलरचे पदार्थ हे घ्यायचे नाही, सेवन करायचे नाही. अगदी जवळची व्यक्ती असेल जिला आपण नाही म्हणू शकत नाही तर अशा व्यक्तीकडनं तुम्ही ह्या वस्तू घ्या, परंतु ते न खाता एखाद्या झाडाखाली तुम्ही टाकून देऊ शकता. तर अमावस्येच्या दिवशी आपल्याला चुकूनही या वस्तू घरात करायच्या नाही आहे, या वस्तू आपल्याला चुकूनही खायच्या नाही आहे. त्याचप्रमाणे ह्या बाकीच्या गोष्टींची देखील काळजी आपल्याला ही आवर्जून घ्यायची आहे.